नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्वेता. आज मी तुम्हाला एका अशा भयान आणि सत्य घटनेची गोष्ट सांगणार आहे, ज्या घटनेने आमच्या रिक्षा चालकाचं म्हणजे रहीम चाचांचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं. ही गोष्ट आजपासून तब्बल 5 वर्षापूर्वीची आहे, जेव्हा आम्ही घाटकोपरच्या एका ज्युनियर कॉलेजमध्ये शिकत होतो. रहीम चाचा एक खूप चांगले माणूस होते. ते इतके सज्जन होते की कॉलेजला येताना जाताना ते आमच्या मुलीप्रमाणे सांभाळ करायचे. पण त्यांच्यासोबत घडलेल्या एका घटनेने त्यांना इतकं हादरवून टाकलं की त्या घटनेने फक्त त्यांच्या आयुष्याचा शेवट केला नाही, तर एका चांगल्या माणसालाही एका भयान अदृश्य जगाच्या दारात उभं केलं. तो नेमका काय अनुभव होता आणि त्यातून त्यांचं आयुष्य कसं बदललं, तो शेवटचा क्षण कसा होता, जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत राहा. त्या अगोदर तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजची भयान कहाणी. मी आणि माझ्या 2 मैत्रिणी प्रतिमा आणि वैशाली, आम्ही तिघी रोज रहीम चाचांच्या रिक्षाने कॉलेजला जायचो. आमचं कॉलेज सकाळी 10ला भरायचं आणि दुपारी 4 वाजता सुटायचं. गेल्या कित्येक वर्षापासून हाच आमचा नित्यक्रम होता. रहीम चाचा रोज सकाळी बरोबर 9 वाजता आमच्या इमारतीखाली हजर असायचे. त्यांचा तो नेहमीचा हसरा चेहरा, त्यांची प्रेमळ चौकशी आणि काळजी घेण्याची पद्धत, हे सगळं आमच्या आयुष्याचा एक भागच बनलं होतं. पण एक दिवस अचानक चाचा 2 आठवडे आमच्यासाठी रिक्षा घेऊन आलेच नाही. आम्हाला खूप काळजी वाटू लागली. एक दिवस त्यांचा मुलाचा फोन आला आणि त्याने सांगितलं की चाचांची तब्येत ठीक नाहीये. आम्हाला खूप वाईट वाटलं आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की त्यांना भेटायला जायचं. रहीम चाचा साकीनाक्यात एका लहानशा चाळीत राहायचे. आम्ही तिघी त्यांच्या घरी पोचलो तेव्हा पाहिलं की ते एका जुनाट खाटेवर निश्चल पडून होते. त्यांचे डोळे खोल गेले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक अनामिक भीती स्पष्ट दिसत होती. त्यांना या अवस्थेत पाहून आमचं काळीज पिळवटून निघालं. आम्ही त्यांच्या शेजारी बसलो आणि विचारलं, चाचा, काय झालंय तुम्हाला? तुम्ही तर एकदम ठणठणीत होतात, मग अचानक हे कसं? त्यांचा थरथरता हात माझ्या हातावर ठेवत ते म्हणाले, माझ्यासोबत जे काही घडलं ते कोणाच्याही बाबतीत होऊ नये. हे सगळं ऐकल्यावर आम्ही एकमेकींकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरच्या भीतीने आम्हालाही आता भीती वाटायला लागली होती. तो कोणता आजार होता आणि त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं होतं?
चाचांचा आवाज थरथरत होता आणि डोळे पाणावले होते. त्यांनी आम्हाला त्यांच्यासोबत घडलेला तो भयानक प्रसंग सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट आहे 15 दिवसांपूर्वीची. चाचा म्हणाले, मी नेहमीप्रमाणे कॉलेजमधून तुम्हाला सोडून दिलं आणि जेव्हा मी दिवसा मोकळा असतो तेव्हा मी माझ्या रिक्षा प्रवासी असलेल्या लोकांना त्यांना जिथे जायचं असेल तिथे घेऊन जातो. त्या दिवशी काही प्रवासी घेऊन रेल्वे स्टेशनवर गेलो होतो. रात्रीचे साधारण 11:30 वाजले असतील. सर्व प्रवाशांना सोडून मी रिक्षा घेऊन परत येत होतो. रेल्वे स्टेशनहून घरी परत येताना एक रस्ता स्मशानभूमीच्या बाजूने जातो. तो रस्ता तसा नेहमी शांत आणि निर्मनुष्य असतो, पण त्या रात्री जर एकही जीव दिसला नाही. सर्वत्र एक भयान शांतता पसरली होती. त्या दिवशी खूप अंधार झाला होता आणि वातावरणही भयान शांत होतं. रस्त्याच्या दुतर्फा असलेली जुनी वटवृक्ष आणि लांबवर दिसणारं स्मशानभूमीचं कुंपण, सगळं भयान वाटत होतं. अचानक स्मशानभूमीच्या कोपऱ्यात एका मोठ्या पिंपळाच्या झाडाखाली मला एक बुरखा घातलेली बाई दिसली. त्या एकाकी रस्त्यावर ती तिथे का उभी आहे याचा विचार माझ्या मनात आला. मी रिक्षा घेऊन जात असताना तिने मला हात करून थांबवण्याचा इशारा केला. मी रिक्षा थांबवली आणि तिला विचारलं, कुठे जायचंय? तिने आवाज न करता फक्त बोटाने इशारा करून मला एका विशिष्ट ठिकाणी सोडायला सांगितलं. मी तिला घेऊन निघालो. तो परिसर तिथे जवळच होता, पण रस्ता थोडा खराब होता. ती बाई शांतपणे रिक्षात बसली. तिच्या चेहऱ्यावरील बुरख्यामुळे ती कशी दिसते हे कळत नव्हतं, पण तिची शरीरयष्टी खूपच कृश वाटत होती. मी रिक्षा सुरू केली आणि त्या रस्त्याने निघालो आणि पुढच्या काही क्षणातच मोठमोठ्याने सोसाट्याचा वारा सुटला. धुळीचे लोटच्या लोट हवेत उडू लागले आणि रिक्षा चालवणंही अवघड झालं. माझ्या मनात चलबिचल सुरू झाली. तरीही मी रिक्षा चालवतच होतो. रिक्षा वादळी वाऱ्यातून पुढे जात असताना मला रिक्षाच्या मागच्या सीटवरून त्या बाईच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. सुरुवातीला तो आवाज खूप हळू आला, पण जसं जसं वातावरण खराब होत गेलं तसा तसा तो आवाज वाढत गेला. त्या आवाजाने माझं काळीज अक्षरशः धस्स झालं. मला काहीच कळेना की ही बाई रडतेय ती तरी कशासाठी. माझा जीव घाबरला. मी तिला मोठ्या आवाजात विचारलं, बाई, तुम्ही का रडत आहात? सगळं ठीक आहे ना? पण ती काहीच बोलली नाही. तिचा रडण्याचा आवाज अजून वाढला. माझ्या मनात विचारांचं काहूर उठलं. कोण आहे ही? कुठून आलीये?
तोपर्यंत तिचा चेहराही नीट दिसला नव्हता, फक्त तिचा बुरखाच दिसत होता. माझा धीर सुटत चालला होता. आणि मग मी वळून पाहिलं. त्यांच्या आवाजातील भीती आणि थरकाप ऐकून आम्हीही आता थरथरायला लागलो होतो. चाचांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. पण आता पुढे काय झालं होतं? त्यांनी वळून पाहिल्यावर त्यांना नेमकं काय दिसलं होतं ज्यामुळे ते या अवस्थेत पोचले? चाचांचा हात माझ्या हातावर अजूनच घट्ट झाला आणि त्यांचा चेहरा भीतीने पांढरा फटक पडला. त्यांनी पुढील घटना सांगायला सुरुवात केली. मी वळून पाहिलं, चाचा म्हणाले, आणि माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. ती बाई, ती बाई नव्हतीच. तिच्या चेहऱ्यावरचा बुरखा नाहीसा झाला होता आणि तिच्या डोळ्यातून निखारे बाहेर येत होते. तिच्या डोक्याचे केस विस्कटलेले होते आणि तिचा चेहरा इतका भयानक दिसत होता की तो पाहून मला माझ्या काळजात एक थंडगार गोळा गोठल्यासारखं झालं. तिचे दात बाहेर आलेले होते आणि ती भयानपणे हसत होती. ते हसू ऐकून मला माझ्या कानांवर विश्वासच बसेना. त्या क्षणी मला कळलं की ही कोणी बाई नसून एक अदृश्य शक्ती, एक चुडेल, म्हणजेच एक हडळ आहे. माझ्या डोक्यात विचारांचा कल्लोळ सुरू झाला. मी रिक्षाचा ब्रेक दाबण्याचा प्रयत्न केला, पण भीतीने माझे हात पाय पूर्णपणे गारठून गेले होते. रिक्षा पूर्ण वेगात होती आणि समोरच्या झाडांवर जाऊन आदळणार हे मला स्पष्ट दिसत होतं. मी डोळे घट्ट मिटले आणि एका क्षणात रिक्षा एका मोठ्या झाडाला जाऊन धडकली. धडकेने एक भयानक किंकाळी ऐकू आली आणि ती हडळ माझ्यासमोर गायब झाली होती. पण तिच्या किंकाळीचा आवाज अजूनही माझ्या डोक्यात घुमत होता. मी रिक्षातून खाली उतरलो. माझ्या अंगात त्राण नव्हता. आसपास पाहिलं तर मी ज्या वस्तीत तिला सोडायला निघालो होतो ती वस्ती तिथे नव्हती. मी पुन्हा स्मशानजवळच एका निर्मनुष्य रस्त्यावर होतो. माझ्या शरीरात प्रचंड वेदना होत होत्या आणि डोक्यात एक प्रचंड गोंधळ सुरू होता. कशीबशी रिक्षा सुरू केली आणि घरी पोचलो. घरी पोचल्यावर माझी तब्येत खूपच बिघडली होती. पूर्ण शरीरात एक प्रकारची विचित्र ऊर्जा जाणवत होती आणि खांद्यांवर खूप वजन जाणवत होतं. ती कोण होती? ती कसली अमानवी शक्ती होती? या विचाराने माझ्या डोक्यात एकच गोंधळ सुरू होता. ती बाई रिक्षातून गायब झाल्यानंतर माझ्या रिक्षाचा आवाजही खूप बदलला होता. घरी पोचलो आणि 2-4 दिवस मला खूप ताप आला. माझ्या डोक्यात ती चुडेलच दिसत होती आणि तिचं भयानक हसू ऐकू येत होतं. पण खरी सुरुवात तर अजून व्हायची होती. ती घटना घडून काही दिवस झाले, पण ती भयानक आकृती माझ्या डोक्यात बसली होती. त्या रात्रीपासून माझ्यावर एका नव्या संकटाने हल्ला केला. मी रात्री झोपायला गेलो की ती हडळ मला दिसायची.
ती माझ्या खाटेभोवती फिरताना दिसायची आणि तिचं भयानक हसू ऐकू यायचे. मी घाबरून ओरडण्याचा प्रयत्न करायचो, पण माझ्या गळ्यातून आवाजच बाहेर यायचा नाही. ती प्रत्येक रात्री येऊन माझ्या पायांना पकडून गुदगुल्या करायची. तिचे ते थंडगार आणि निर्जीव हात माझ्या पायांना स्पर्श करायचे आणि मला भीतीचा एक थंडगार धक्का बसायचा. मी खूप प्रयत्न करायचे, पण मी हलूही शकत नव्हते. सातव्या दिवशी ती हडळ आल्यावर तिने माझ्या पायांना पकडून अशा गुदगुल्या केल्या की त्या रात्रीनंतर मी उठून चालूसुद्धा शकलो नाही. माझ्या पायांमध्ये काहीच त्राण राहिला नाही. मी एका जागी पूर्णपणे निश्चल होऊन पडलो होते. ती माझ्या पायांना पकडून विचित्रपणे हसत होती आणि तिच्या हसण्याचा आवाज माझ्या कानात घुमत होता. मला उठायचं होतं, ओरडायचं होतं, पण मी काहीच करू शकलो नाही. त्या क्षणापासून मी एक पूर्णपणे लाचार माणूस बनून गेलो होतो. चाचांनी डोळे पुसले आणि पुढे सांगायला सुरुवात केली. मी पूर्णपणे अपंग झालो होतो. माझ्या पायात जानच राहिली नव्हती. घरच्यांनी मला डॉक्टरांकडे नेले, अनेक डॉक्टरांना दाखवले, पण कोणालाही माझ्या या स्थितीचं कारण समजत नव्हतं. डॉक्टरांनी फक्त जे असं का झालं ते आम्हाला माहीत नाही एवढंच सांगितले. डॉक्टरही काहीच करू शकले नाही. माझ्या घरच्यांनीही आशा सोडली होती. त्यानंतर नातेवाईकांनी सांगितलं की हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे. तुम्ही एखाद्या मांत्रिकाला किंवा आमीन हजरत यांना दाखवा. मग माझी बायको आणि मुलगा यांनी ओळखीचे असलेल्या एका आमिल हजरत यांच्याकडे मला नेलं. त्यांनी मला पाहिल्यावर लगेच सांगितलं, तुमच्या मागे एक चुडेल म्हणजेच हडळ लागलेली आहे. तुम्ही तिला तिच्या जागेवर सोडू शकला नाही, म्हणून तिने तुमच्यावर हा हल्ला केला आहे. त्याचमुळे तुमच्या पायातील ताकद पूर्णपणे निघून गेली आहे. सध्या ते माझे उपचार करीत आहेत. त्यांनी मला काही ताईत दिले आणि पवित्र पाणीही दिले आहे. पाहूया या उपचाराने काही गण येते का. चाचांचा आवाज आता पूर्णपणे थांबला होता आणि ते आमच्याकडे रिकाम्या नजरेने पाहत होते. त्यांच्या डोळ्यात अजूनही तो भयानक प्रसंग जिवंत दिसत होता. त्यांच्या चेहऱ्यावरील वेदना पाहून आम्हालाही रडू आवरत नव्हतं. त्या दिवशी आम्ही चाचांचा आणि त्यांच्या बायकोचा निरोप घेतला.
त्या दिवशी रहीम चाचांचा निरोप घेऊन आम्ही घरी परतलो. पण त्यांच्या डोळ्यातील ती भीती आणि त्यांच्या चेहऱ्यावरील वेदना आमच्या डोळ्यांसमोरून जात नव्हती. माझं मन सारखं अस्वस्थ होतं. ती हडळ कोण होती आणि ती रहीम चाचांना का सोडत नव्हती? त्यांच्या मागे का लागली होती? या विचाराने माझ्या डोक्यात एकच गोंधळ सुरू होता. त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा कॉलेजला जाण्यासाठी दुसऱ्या रिक्षा चालकाला ठेवलं होतं. पण रहीम चाचांची आठवण मात्र आम्हाला रोज यायची. जवळपास 6-7 महिने उलटून गेले. एक दिवस अचानक मला फोन आला. रहीम चाचांच्या मुलाने फोन करून सांगितलं, रहीम चाचा आता या जगात नाही. हे ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आम्ही तिघी लगेच त्यांच्या घरी पोचलो. घरभर एक भयान शांतता पसरली होती. चाचांच्या पत्नीचा आणि मुलाचा चेहरा पूर्णपणे सुन्न झाला होता. त्यांना पाहून आम्हाला खूप वाईट वाटलं. मी चाचांच्या पत्नीच्या बाजूला जाऊन बसले. त्या खूप रडत होत्या. मी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी थरथरत्या आवाजात सांगितलं, श्वेता, तुम्ही आल्यावर चाचांना खूप आनंद झाला होता. तुम्ही गेल्यावर ते खूप शांत झाले. आम्ही त्यांना मांत्रिकांकडे घेऊन गेलो. त्या मांत्रिकानेही सांगितलं की यांच्यावर चुडेलचा वास आहे. त्यांनी चाचांचा काही महिने उपचार केला, तावीज दिले, पवित्र पाणीही दिले. त्यांनी आम्हाला सांगितलं की आता ती हडळ या घरातून गेली आहे. पण चाचांच्या पायात ती ताकद ती काही परत आली नाही. ते उठून चालूही शकत नव्हते. रात्रीच्या वेळी त्यांच्या खोलीतून विचित्र आवाज यायचे, कधी त्यांच्या रडण्याचा, कधी हसण्याचा. पण आम्ही या गोष्टींवर लक्ष दिलं नाही, कारण मांत्रिकांनी आम्हाला सांगितलं होतं की आता ती हडळ घरातून निघून गेली आहे. ती पुन्हा कधी येणार नाही. पण ती निघून गेली नव्हती. आमच्या घराच्या कोपऱ्यात चाचांची रिक्षा उभी होती. दिवसा ती एकदम शांत असायची, पण रात्रीच्या वेळी त्या रिक्षातून आम्हाला विचित्र आवाज ऐकायला यायचे. कधी असे वाटायचं रिक्षातून रडण्याचा आवाज येत होता. आम्हाला खूप भीती वाटायची, पण मांत्रिकाने सांगितलेलं असल्यामुळे आम्ही याकडे दुर्लक्षच केलं. काल रात्री चाचा त्यांच्या खोलीत झोपले होते. आम्ही सर्वजण झोपेत होतो. अचानक त्यांच्या खोलीतून एक भयानक किंकाळी ऐकू आली. आम्ही धावत त्यांच्या खोलीत गेलो तेव्हा पाहिलं की चाचांच्या अंगावरचे कपडे फाटलेले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव खूप विचित्र होते. त्यांच्या डोळ्यात खूप भीती होती. जणू काही त्यांनी असं काही पाहिलं होतं जे पाहून त्यांचा जीवच गेला होता. डॉक्टरांनी जेव्हा त्यांना तपासलं तेव्हा ते म्हणाले की त्यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला आहे.
पण त्यांच्या चेहऱ्यावरील भीती पाहून असं वाटलं की त्यांच्या मृत्यूचं कारण हृदयविकाराचा झटका नाही, तर भीती आहे. त्यांनी सांगितलेली गोष्ट ऐकून आम्ही तिघीही पूर्णपणे हादरून गेलो होतो. आमच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. एका चांगल्या माणसाला त्या अदृश्य शक्तीने कशा प्रकारे संपवलं होतं हे आम्हाला आजही कळलं नाही. त्या दिवशी आम्ही खूप रडलो. आम्ही समजून गेलो होतो की ती हडळ निघून गेली नव्हती, ती परत आली होती. ती परत येऊन रहीम चाचांना घेऊन गेली होती. पण ती कुठे आहे, ती काय करत आहे, आम्हाला काहीच कळत नव्हतं. पण मांत्रिकाने सांगितलेलं की ती निघून गेली आहे, मग ती परत कशी काय येऊ शकते? आणि चाचांच्या मृत्यूमागे नेमकं काय रहस्य दडलेलं आहे? तर मित्रांनो, ही होती आमच्या रहीम चाचांची ती भयानक आणि थरारक कहाणी, जी आजही आमच्या मनात भीती निर्माण करते. एक चांगला साधा माणूस ज्याच्या आयुष्यात एका रात्रीच्या प्रवासाने इतकं भयानक वादळ आणलं की त्या वादळात त्याला त्याचा जीवच गमवावा लागला. आम्ही मैत्रिणी आजही जेव्हा भेटतो तेव्हा रहीम चाचांना आठवतो. त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य आणि त्यांची प्रेमळ वागणूक आम्हाला आजही आठवते. त्यांच्या आयुष्यात असे का घडले हे एक रहस्यच राहिले. या कथेने आम्हाला हे शिकवलं की काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्तीच्या बाहेरच्या असतात. त्या कधीही कुठेही आपल्याला गाठू शकतात. तुम्ही कधी अशा परिस्थितीला सामोरे गेले आहात का? तुम्हाला काय वाटतं, चांगल्या माणसासोबत अशा वाईट गोष्टी का घडतात? तुमचा काय अनुभव आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ; विशाल बारवे, वडगाव मावळ; निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड वाशिम; प्रदीप म्हाडसे, गाव महाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे; पंडित गायकवाड, आंबे, तालुका पेठ नाशिक; दीपक दळवी, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर; संगीता ढोले, शिरपूर धुळे; महेंद्र बगुळ, धुळे; आशा नांगरे, वाळकी, औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली; याकूब सुरमे, मुंबई; कमलेश कुचेकर, भवानीनगर; दिगंबर देशमुख, नांदेड; ललिता सोनवणे, नाशिक; सुनीता मोरे, बदलापूर; श्रुती सुतार, मुंबई; राधिका जोगेश्वरी, मुंबई; लाहू राजपंगे, गंगखेड परभणी, हर्षदा देवरुखकर व पावन देवरुखकर खडवली, स्वप्नील भेडसगावकर शिरगाव पुणे, शरद बहुलकर ऐरोली नवी मुंबई, अनन्या कागल मुलुंड मुंबई. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे पंकज शिर्के, प्रतिभा साटोटे, ओंकार कुडवाळकर, अमोल शिंदे, प्रवीण राणे आणि शेवटी नेहा पाटील. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत काळजी घ्या.